श्री स्वामी समर्थ. आज आपण नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे महत्त्व पाहणार आहोत. तर नंबर एक, शक्तीचे प्रतीक. नवरात्र हा श्री दुर्गा मातेसाठी समर्पित सण आहे. देवी दुर्गा ही शक्ती आणि तेज यांची मूर्ती आहे. दिवा हा प्रकाशाचे, तेजाचे आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. त्यामुळे अखंड दिवा म्हणजे देवीच्या अखंड उपस्थितीचे प्रतीक मानले जाते. नंबर दोन, अखंड भक्ती आणि स्मरण. दिवा अखंड पेटत असतो म्हणजे देवीचे स्मरण आणि उपासना अखंड चालू आहे असे मानले जाते. दिवा न विझणे हे भक्ताची एकाग्रता, सातत्य आणि श्रद्धा दर्शवते. नंबर तीन, सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा. दिवा सात्विक ऊर्जा निर्माण करतो. दिवा ज्या ठिकाणी अखंडपणे पेटतो तिथे नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाहीत. दिव्यामुळे घरात शांती, स्थिरता आणि सकारात्मकता टिकून राहते. नंबर चार, अज्ञानावर विजयाचे प्रतीक. अंधार म्हणजे अज्ञान आणि दिवा म्हणजे ज्ञान व प्रकाश. नवरात्रात अखंड दिवा म्हणजे अज्ञानाचा नाश करून ज्ञानप्रकाश पसरवण्याची भावना. नंबर पाच, घरात देवीची कृपा सतत राहावी म्हणून. असे मानले जाते की जिथे अखंड दिवा पेटतो तिथे देवीची कृपा अखंड राहते. त्यामुळे नवरात्रीत भक्त दिवा अखंड ठेवतात, जेणेकरून देवीचे रक्षण व आशीर्वाद सतत लाभावा. नंबर सहा, संकल्प आणि आत्मशुद्धी. अखंड दिवा हे एक प्रकारचे संकल्प निष्ठा आहे. तो पेटवताना आपण देवीसमोर आपले संकल्प, प्रार्थना व नवस अर्पण करतो. यामुळे भक्तांच्या मनाची शुद्धी होते आणि अंतर्मन अधिक भक्तिमय होते. सारांश असाच आहे याचा की अखंड दिवा हा नुसता एक दिवा नसून तो श्रद्धेचा, भक्तीचा आणि देवीशी अखंड नातं जोडण्याचा एक पवित्र मार्ग आहे. नवरात्रीमध्ये हा दिवा लावल्याने देवी दुर्गेची कृपा, संरक्षण आणि आशीर्वाद अखंड मिळतात असे मानले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.